Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज आम्ही चाललो आता माझ्या आईकडे. तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत. आता काय काय धमाल करणार आहे ते तुम्ही बघणारच आहे. अरे कसं वाटतंय?
मस्त एकदम.
चलो let's go. Finally बसलेलो आता आम्ही ट्रेनमध्ये.
तर आता आम्ही बसलोय रिक्षा. आलेलो आहोत आईकडे.
चलो बघू आईची रिॲक्शन. चल चल चल.
45 होते, 45 होते, फिरून टाकले.
हां.
आम्ही आता आलेलो आईकडे, फायनली. मी कपडे बिपडे चेंज करून झालेत माझे. आणि ही बघा, ही मम्मा अजून आहेच, काही चेंज नाही, काय नाही. Who is this? This is the Babu. Who is this? This is the आई. हा भावानी असते.
पाहुण्याचा पाहुणचार बघा, ब्लॅक टी पिते.
माझ्या आईने मला दिलं म्हणून मी पिली. आणि मी माझ्या आईकडे आलो, समजला?
पाणीपुरी पार्टी. सगळे बिझी आहेत पाणीपुरी खायला.
मानस तर नाही बोललाय. अच्छा,
आम्ही केक इकडून घेणार आहोत.
लिहित नाही काय?
मस्त.
हा हा होता ना हो.
काय?
नाही, डोले हलवते म्हणजे काय?
काय?
काहीतरी दोन डझनच्या वरतीच बोलला हो तो.
नाही, दोन डझन नाही.
केवढे आहेत बघ. खेकडी नाही ही, चिंबोर आहे, चिंबोरे.
चिंबोऱ्या चिंबोऱ्या
अय्या एवढे.
मावशीने आणल्या चिंबोऱ्या.
हे काय हे मेले चालून ते काय असं पण
हे सगळे मेंबर्स आहे ना आज आलेले आहेत. हे हे सगळे आज आलेत. हे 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 सगळे आज आलेत. आणि मावशीने आणलेत म्हणजे पुष्पाने आणलेत चिंबोऱ्या.
तो आता मला हे केलं सांगते. काय
नंतर लावते ना.
तू नाग्या मिक्सरला वाटलं का?
ई ते नाग्यांच्या
चिमटांचा.
हा हा ना डायरेक्ट टाकू ना.
मग चालव ना तर म्हणजे पोरं खाते की नाही, तर हाय एवढा नांग्या खायला. तिथे दिसू दे बाबा तोडताय ते.
बाबांना पण घे.
चिंबर नको इकडनं बरोबर एक जरासं मागे व्हा ते.
मावशीची काढतेस.
माझी कसली मी कांदे.
युट्यूबची काढते.
बाबा.
थांब रे बाबा, इथं तुझं नंग्या लागतात माझ्या याला हाताला.
नाही बघ, मला लागलेली आहे भरताना.
मनीषने आणून दिले
हा, मी पण गेलेली पण त्यांनीच आणले सकाळी 6:30ला.
सकाळी. ए ह्याला हात फिरव कोपऱ्याला. पाण्यात ना फक्त.
अरे काटा लागेल त्यांचं ते हे निकाल नाकीडा.
ठीक आहे, मग जेव्हा करशील तेव्हा फिरव. हा नाही, आता नुसतं ठेवते ना, म्हणजे परत व्हायला करायला.
इव इव इव.
म्हणजे
याला पकड, मोठ्याला काही नाही करत ना.
अरे त्यान तुला
अबो.
बस. हा बस.
पूर्ण बोट तोडून टाकेल तुझा तो.
नाही त्या बाजूला
चिंबोरी कापायला बघा किती माणसं बसलेली आहेत.
सोड तो तुरु तुरु पलल बघ तो.
पाणी पडतंय.
सोड ना दीदी, सोड ना.
दीदी सोड ना ग तो चिंबोऱ्या पकडतील बघ किती जण.
हे नाही पळत.
गेला तो डुचाकला.
ताकद गेली.
डुचकला, हा डुचकला.
मगाशी केवढी होती.
बघला हा ना.
शी तन्वी शी.
मावशी टेंगून पडलं.
काय करत?
टेंगूल झाला.
भाकरीची उकळवणी, भाकऱ्या, चिंबोऱ्यांचा रस्सा, मज्जा मज्जा.
सोड ना, सोड आणि वरती चढ.
घासायला लागेल वास.
चिंबोरी स्पेशल बाय करुणाताई. आज चिंबोऱ्या आम्हाला करुणाताई बनवून देणार आहे. आईच्या हातची टेस्ट तिच्या हाताला आहे ना, ती आणि भारतीताई, म्हणून चिंबोऱ्या ह्या दोघी करणार. आता बनवत आहे आम्ही भाकऱ्या. हा चिंबोऱ्यांचा रस्सा आहे जो की आज करुणाताईंनी बनवलेला आहे. इथे भारताई भाकऱ्या लाटते. पसारा इग्नोर करा. आणि ह्या इथे सगळ्या अशा बसल्या.
पहिला पोरांचा फोटो काढ. 8 जण कधी काही भेटली.
तसा खराब वाला व्हिडिओ टाकू.
एक घेत ना भाऊ, सगळं सेम आहे ते,
8 पोरं कधी भेटली त्यांचा फोटो काढ.
सगळं सेम आहे.
तुला घे कोणता पाहिजे तो.
एक घेत.
हा टाक. सर्व सेम आहे.
काढायची.
टाक याच्यात.
नरम पडले असते ते मग.
पडले.
हा ना, नरम असते.
हा.
मानू आडू हे कोणाचा हात खराब आहे त्याने डब्यात बांधतो.
अरे फोटो काढतोय, फोटो काढतोय.
बाबा खातोय याला. भात घेतला आणि रस टाकला.
हा बाबा फोटो काढतोय.
अगं मगाशी पण त्याने रेप केलं.
कोणाला? मयंकला.
मयंक रस ते वाढ.
हा.
अरे तिखट आहे मावशी, वाढ.
आई खाली
हा, तिखट आहे रस्सा, तेच ना.
वाढला.
नाही नाही खाल्ला.
खाल्ला.
तुझ्याकडेच आम्ही फोटो काढतोय.
ते बघ त्याला पेंग आले तिथं.
बोला बाबा.
हा.
रात्री एक तर दुपारी पण
ऐ, तुमच्या दोघांचा फोटो काढतोय.
खात नाही ना मेन, तो खात नाही.
मंथन दादा ते मला.
भाऊ बघ. Bye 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 bye.
आम्ही पण चाललो.
बाय.
जा बाबा, तिथे रिक्षा पकडली असती बाबा.
अरे आम्ही पण चाललोय.
बाय.
ए फोन करा, मेसेज टाका.
बाय, घरी चाललो आम्ही.
बाय. मम्मा ते हे खाली. सो इथं आम्ही खेळतो चा चित्त्या. बघू शकता, हा बघा, हा बघा.
ए गप.
दोन दोन बनवून ठेवले. बघू आता तिसरी उभी आहे त्याच्यावर आहे.
मी बघू शकतो.
मम्मा, हा बघ ना तुझा.
ते एक
सेम आहे.
ओ.
हे नको.
अरे हो, पडशील.
आता माझ्याकडे दोन दोन आहेत. वेगळी चालेल.
तनू दीदी सर्व आहे. ती आहे ना ती.
मेरा सेट करून देते, थांब. ह्या डाव नंतर मग लास्ट डाव आहे ना त्याच्यानंतर.
बघू नको केसांची मस्त नको.
हा लास्ट डाव.
हा ना, ह्याच्यानंतर अजून केलो ना, अजून लाईन. हा बघ, चिठ्ठ्या घेतोय आतमधल्या. लोकांची पण लागेल. केली मी ती पास कोणाला पाहिजे मग अशी ते.
मग पास करू, एकच आहे ती मग चिठ्ठी.
ए मम्मीचे नको फोटो काढ. मम्मा, हा बघ तुझा फोटो काढतोय.
घ्या एक कोणतरी चांगली चिठ्ठी द्या.
उभं काढ, उभं कर आडू, उभं कर.
मम्मा, हा तुझा फोटो काढत होता.
हा. काढू दे. अरे बाजूवर रे, तुम्ही बाजूवर दोघ जण.
ए तुम्ही इथं व्हिडिओ नका.
नाही तर काय मानस बाजूवर लवकर सांग, हे दोघांना बाहेर जाऊ दे.
चला या आरोप, चला.
चिठ्ठ्या 2 मिनिटं बघू दे काय.
आम्ही ते हातबीट ठेवतो ना, ते शूट कर. पाठव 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 पाठव, अजून पाठव. मग मानस तू पण.
म्हणून हे जेव्हा हात ठेवतो आता फक्त टू टू साईज करून ठेवतो, मग हे हात ठेवतो.
नाही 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 झालं. मावशीच्या वरती एवढ्या लोक झाल्या कशा मी बघितलेलं.
हा, मग तिने पास केली चिकनी ना, त्याला पाहिजे.
दीक्षू बिचारी मला देते.
हा, हिला लिची.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.